मध्ये एकीकडे अमोल कोल्हे विरुद्ध आढळ असा सामना सुरू आहे तर दुसरीकडे प्रवीण दरेकर विरुद्ध अमोल कोल्हे यांच्यात जुंपली आहे अमोल कोल्हे भाजपचं कमळ हाती घेऊन लोकसेवेसाठी इच्छुक होते असा गौप्यस्फोट भाजपचे आमदार प्रवीण दरेकरांनी केलाय तर दरेकरांकडे इतकी चांगली विनोद बुद्धी आहे याची कल्पना नव्हती असा टोला कोल्हेंनी दरेकरांना लगावला आहे दिलीप राव माझ्याकडे आले होते ते विश्व बोलतात आपला नितीन बनकर घेऊन आला होता नितीन बनकर आपल्या जुनियरचा बोले अमोल कोल्हे ना भाऊ तुम्हाला भेटायला यायचं बोल घेऊन ये तेव्हा भाजपचं कमळ आता घ्यायचं त्यांच्या मनामध्ये होत आणि आता मोदी ना शिवाय कर, दरे, दरेकर साहेबांकडे इतकी छान विनोद बुद्धी याची मला खरंच कल्पना नव्हती आणि अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोनी गॅस्ट्रिन जर तशी गोष्ट असेल तर प्रवीण दरेकर साहेबांचा मी मनापासून धन्यवाद मानतो कारण आजकाल लोकांमध्ये अशी चर्चा आहे की असा एक नारा दिला जातो भ्रष्टाचारांचा एकच नारा तुरुंगापेक्षा भाजप बरा या क्रायटेरियात मी नाही म्हणून कदाचित दरेकर साहेबांना मी फिट वाटलो नसेल माझ्यावर भ्रष्टाचाराचे चा आरोप नाहीत म्हणून दरेकर साहेबांना मी फिट वाटलो नसेल कारण सध्या जे काही त्यांच्या जवळ जातात या प्रत्येकाला कुठे ना कुठे आरोप आहे त्यामुळे दरेकर साहेबांनी मी स्वच्छ आहे याचं सर्टिफिकेट दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो